आठवतंय का रे मी व्हॅलेंटाईन डेला दिलेलं ते पहिलं गिफ्ट? ते मिटलेले डोळे आणि थरथरणारे ओठ आजही आवडतं का रे तुला ते तेवढंच स्वीट? नाही नाही म्हणता अरे झाली की बारा वर्ष, नाही नाही म्हणता अरे झाली की बारा वर्ष, कधी ओल्या पापण्या तर कधी गालावर हर्ष. आजही वाटतो का रे तुला हवा हवासा तो स्पर्श? सारं किती बदललं ना रे, सारं किती बदललं ना रे. बघ ना आजही आहे तो valentine day, पण तू नाही बांधलेस वचनांचे ते खोटे मनोरे. आजही येतात का रे अंगावर ते जुने शहारे? खरं सांगू का रे, मुलांचा बाबा म्हणून जरा जास्तच वागतोस. खरं सांगू का रे, मुलांचा बाबा म्हणून जरा जास्तच वागतोस, तरीही मला तू जरा जास्तच गोड भासतोस. आजही का रे तू मिठीत यावासा वाटतोस? कविता आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. कवितेचा अभिप्राय कमेंट करून कळवा. मनातलं पानावर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.